कृषी मंत्री झाल्यापासून माणिकरावांना हे पद म्हणजे ओसाडगावची पाटीलकी काय वाटते. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली तर त्या पैशांचे शेतकरी साखरपुडे आणि लग्न करतात हे त्यांचं मत आहे. बरं, एवढंच नाही तर हल्ली भिकारीही 1 रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा दिला, काही लोकांनी त्याचा गैरवापर केला असं म्हणत त्यांनी पीक विमाच्या योजनेविषयी भाष्य केलं होतं. मात्र यात कुठेतरी शेतकऱ्यांची तुलना भिकारीसोबत केली गेली असं म्हणत संतापाची भावना शेतकऱ्यांकडून व्यक्त केली गेली. बरं, हे काही मोजके वक्तव्य आहेत जे मी तुम्हाला सांगितले. अजून काही वादग्रस्त वक्तव्य त्यांची आहेत जे त्यांनी खुल्लम खुल्ला करून नंतर त्यावर सारवासारव केलेली आहे. मात्र आता महत्त्वपूर्ण विषय सुरू आहे ज्यावर सर्वच शेतकरी मागणी करतायत, ती मागणी म्हणजे कर्जमाफीची. पण यावर याच वादग्रस्त कृषी मंत्र्यांचं मत काय आहे माहिती आहे? शेतकऱ्यांनी कर्ज भरलंच पाहिजे. हो, हे त्यांचं मत आहे, शेतकऱ्यांनी कर्ज भरलंच पाहिजे. कर्जमाफी देण्याचा न देण्याचा हा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा आहे. पण कृषी मंत्री manikrao kokate यांचं मत आहे की शेतकऱ्यांनी कर्ज भराच. यावर आमचे प्रतिनिधी शिवाजी मामणकर यांनी शेतकऱ्यांबरोबर संवाद साधला आहे. शेतकऱ्यांच्या एकूण काय भावना आहेत हे आम्ही तुम्हाला दाखवूच, पण त्याआधी कोकाटे काय म्हणाले, त्यांना काय प्रश्न विचारले गेले आणि त्यांनी काय वक्तव्य केलं हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. manikrao kokate यांना अहिल्यानगर दौऱ्यावर असताना पत्रकारांनी घेरलं आणि त्यांच्यासमोर नेहमीसारखीच प्रश्न उत्तरे सुरू केली. त्यातच त्यांना विचारलं गेलं, लाडकी बहीण योजनेमुळे कुठेतरी आर्थिक ताण जो आहे तो तिजोरीवर आलेला असताना शेतकऱ्यांचं कर्जमाफ करणं शक्य आहे का? यावर कोकाटे म्हणाले, कृषी मंत्री म्हणून आणि एक राजकीय नेता म्हणून तो निर्णय सर्वस्वी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आहे. ते वेळ आल्यावर, योग्य वेळ आल्यावर निर्णय घेतील. मग अजून एका पत्रकाराने विचारलं, जोपर्यंत कर्जाचा बोजा वाढत राहील शेतकऱ्यांवर किंवा शेतकरी कर्ज फेडणार नाही आणि त्यात अशी आश्वासनं दिली गेली की कर्जमाफी करणार, मग शेतकऱ्यांनी नक्की काय करायचंय? यावर कोकाटे यांनी म्हटलं, तो विषय शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांनी तर कर्ज भरलीच पाहिजे असं माझं मत आहे, परंतु या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेणार आहेत. आता प्रश्न असा निर्माण होतोय की manikrao kokate कृषी मंत्री आहेत, जर ते स्वतःच कर्जमाफीला पाठिंबा देत नाहीयेत मग ज्यांचे नेतृत्व कोकाटे करतायत, ज्या शेतकऱ्यांचे नेतृत्व कोकाटे करतायत, त्यांनी कृषी मंत्र्यांकडून शेतकऱ्यांनी काय अपेक्षा करायच्या आहेत? आता प्रश्न असा आहे की खरंच manikrao kokate यांना शेतकऱ्यांच्या भावना कळतायत का मग, की फक्त एक स्टँडर्ड उत्तर त्यांनी ठरवलंय? हा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील. या संपूर्ण प्रकरणावर आमचे प्रतिनिधी शिवाजी मामणकर यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. जाणून घेऊया या प्रकरणात शेतकऱ्यांच्या भावना नेमक्या काय आहेत.
राज्याचे कृषी मंत्री आहेत manikrao kokate म्हणतात की शेतकऱ्यांनी कर्ज भरायलाच पाहिजे.
काय सांगाल?
शेतकऱ्यांनी जर बँकेतून कर्ज घेतलं तर शेतकरी कर्ज भरतोच, परंतु मागच्या 20 वर्षाचा जर आपण इतिहास बघितला तर 2004ला सोयाबीनचे दर हे 4000 रुपये होते, तेच दर आज आहे. कापसाचा दर हा 2004ला 6000 रुपये होता, तो आज 6000 रुपये आहे. तुरीचा दर 8, 9, 10 हजार रुपये होता 2004ला, तो आज 68-65 रुपये आहे. मागच्या 20 वर्षात खताचे भाव, पेस्टिसाईडचे भाव, बियाण्याचे भाव हे खूप मोठ्या प्रमाणात वाढले. महागाई वाढत आहे, शेतीमालाचे भाव कमी होत आहे, त्यामुळे शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे. आणि मागच्या निवडणुकीत मुख्यमंत्री जे आहेत आता आपले देवेंद्रजी फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं, परंतु ते त्यांना कुठेतरी तो विसर पडत आहे. आणि राज्याचे कृषीमंत्री आज काय म्हणतात, काल काय म्हणतात, एवढ्या मोठ्या शेतीच्या भरोशावर, शेतीप्रधान आपला देश आहे, महाराष्ट्र आहे, आणि ते या शेतीला कृषी मंत्री हे कृषी खात्याला वसनगावची पाटीलकी म्हणतात, त्याच्यामुळे ते काय बोलतील याचा काही भरोसा नाही. परंतु शेतकऱ्यांना कर्जमाफी ही झालीच पाहिजे अशी शेतकऱ्यांची आशा आहे.
काय पीक पाणी कसं आहे ते दरवर्षी?
पीक पाणी बरं साधारण येते पीक, असं काही मोठं विशेष येत
मग त्याच्यावर कर्ज फेडलं जाते का?
नाही. कर्ज फेडले जात नाही ना, कर्ज फेडले जात नाही शेतकरी.
मग काय मागणी काय तुमची?
काय मागणी हेच आहे की बा कोरा कागद करून टाका, म्हणजे कर्जमाफी करून टाका.
तर यांनी
मग राज्याचे कृषी मंत्री आहेत ते म्हणतात शेतकऱ्यांना कर्ज भरायला पाहिजे.
भरायला पाहिजे. तुम्ही देतच नाही तर काय भरतील? ज्यांना दिलेलं नाही ते कुठून भरतील? समजा त्यांना द्या ना तुम्ही. ते म्हणता बाबा ह्या लोकांनी भरलं त्यावेळेस तुम्हाला कर्ज भेटेल. म्हणजे असं काय आहे? तर तुम्ही ना शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आणि ज्यांना कर्ज द्यायचं त्यांना कर्ज द्या.
निवडणुका झाल्या होत्या, त्यामध्ये आश्वासन दिलं होतं की का हां,
शेतकऱ्यांना कर्ज माफ करू, ते केलं नाही. ते केलं नाही तर केलं नाही, ज्यांना बँक मिळायची आहे त्यांनाही बँक मिळाली नाही. म्हणजे
यावर्षी पुनर्वसन झालं का तुमच्या कर्जमाफीचं?
नाही,
मग यावर्षी पेरणी कशी केली तुम्ही?
त्यांनी काढले सावकार लोकांकडून, सावकाराकडून कर्ज घेऊन आम्ही शेती पेरून राहिलो, पण आम्हाला तुम्ही कर्ज देत नाही. मग याचा अर्थ तुम्हाला शेतकरी गड्ड्यात घालायचे आहे. हा आमचा एक उद्देश आहे.
3000 रुपये क्विंटलनं सोयाबीन विकलं, पण पैसे कोणतेच निघले नाही. आणि हे कर्जमाफी करून नाही राहिले, नुसते आश्वासन देऊ राहिले आणि कर्जमाफी नाही देऊ राहिले. मग हे आम्ही काय करणार? शेतकरी काय करणार? जर पैसे टक्केवारी काढून सावकारातून मग काय करणार?
यावर्षी कशी काय पेरणी केली मग?
नक्कीच पाहिलं की या ठिकाणी शेतकऱ्यांनी कर्जमाफी झाली नाही. अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी खाजगी सावकारांकडून कर्ज काढून या ठिकाणी पेरणी केलेली आहे. अनेक पक्ष आहेत जे आश्वासनं देतात, मात्र शेतकऱ्यांना अद्यापही या ठिकाणी कर्जमाफी झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांवरती आज सावकारांकडून कर्ज काढून पेरणी करण्याची वेळ आलेली आहे, असं शेतकऱ्यांचं या ठिकाणी आपल्याकडे सांगितलेलं आहे. Shivaji Bamankar, prime time Maharashtra news, Buldhana.
आता माणिकराव कोकाटे कर्जमाफीचा निर्णय सर्वस्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा असल्याचं बोलतायत. त्यांनी सगळं काही दुसऱ्यांवर ढकलून आपले हात वरती केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतायत कर्जमाफीचा निर्णय योग्य वेळेस होईल. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती असते. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाहीये. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. आता या सगळ्यावर माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी महत्त्वपूर्ण प्रश्न उपस्थित केलाय.
योग्य वेळ केव्हा आता सर, योग्य वेळ जेव्हा शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्यांकडे शेतीला लावायला पैसा नाही, आता हीच तर योग्य वेळ आहे. जेव्हा शेतकरी अडचणीत असतो तेव्हा तो शेतकरी मागणी करतो की आमची कर्जमाफी करा. आता तुमची योग्य वेळ किती वर्षांनी येईल, या निवडणुकीच्या शेवटल्या महिन्यामध्ये तुमची योग्य वेळ येईल काही समजत नाही काय तर. त्याच्यामुळे ही योग्य वेळ आहे. आणि मग मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की योग्य वेळ करू, तर आता अतिशय शेतकरी अडचणी असल्यामुळे हीच कर्जमाफीसाठी योग्य वेळ आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाने आताच कर्जमाफी केली पाहिजे.
शेतकरी या कर्जमाफीच्या आश्वासनात आता चांगलाच भरडला जातोय, त्यामुळे प्रशासन काय निर्णय घेतोय हे बघण्यासारखं असणार आहे. तुमचं यावर काय मत आहे, शेतकऱ्यांचं यावर काय मत आहे हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.